एक उत्तम अभिनेत्री आणि फुलवंती या सिनेमातून दिग्दर्शिका म्हणून आपल्या भेटीला आलेली व्यक्ती म्हणजे snehal tarde. स्नेहल या कायमच त्यांच्या सोज्वळ स्वभावासाठी ओळखल्या जातात. याचसोबत आपल्याला भुरळ घालतात ते म्हणजे त्यांचे विचार. काही दिवसांपूर्वी स्नेहल यांनी त्यांच्या शहरातल्या घरात चूल बांधतानाचा व्हिडिओ शेअर केला होता. या चुलीवर त्या स्वतः जेवण सुद्धा करतात. ही चूल बांधण्यामागचा विचार काय होता याबद्दल त्यांनी आरपार या चॅनलला मुलाखत देताना सांगितलंय. स्नेहल म्हणाल्या, मला लहानपणापासूनच आपण गावाकडे गेलो की गावच्या स्वयंपाकघराचा एक वेगळा सुगंध येतो. त्यात तो चुलीचा आणि शेणाचा वास असतो. यांनी एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. त्या सगळ्या सुवासाने मला मंत्रमुग्ध व्हायला होतं. त्या शेणाशी मातीशी असलेला बंध, ती चूल मी शहरामध्ये मिस करत होते. म्हणून मी ठरवलं की मी स्वतः शेणाने सारवलेला ओटा बांधावा आणि त्यावर चूल तयार करावी आणि जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा मी त्यावर स्वयंपाक करावा आणि गावच्या त्या सगळ्या गोष्टींचा परत एकदा अनुभव घ्यावा. काहींना तक्रार असू शकते की फ्लॅटमध्ये कशी चूल बांधायची, पण तुम्ही ही गोष्ट मनात इच्छा असेल तर नक्कीच करू शकता. जरी धूर झाला तरी त्या चिमणीतून तो धूर बाहेर पडतो, त्यामुळे या गोष्टीचा कोणालाच त्रास होत नाही. फक्त त्याचा वापर योग्यरित्या करता आला पाहिजे आणि ते जेवणाची चव ही वेगळीच असते. स्नेहल यांनी केलेल्या या गोष्टीचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.